सोन्याचे भाव कोसळले, ग्राहकांना मोठा दिलासा. बाजार उघडताच सोनं तोंडावर आपटलं. सोन्या चांदीच्या भावांना अखेर विराम लागला, कारण केंद्र सरकारने सोन्याच्या बाबतीत एक ऐतिहासिक निर्णय घेतला आहे, ज्यामुळे संपूर्ण सराफा बाजार हलला आहे. ग्राहकांची बाजारात प्रचंड गर्दी झाली आहे. गेल्या सहा महिन्यात जेवढा कमी झाला नव्हता तेवढा सोन्याचा चांदीचा भाव घसरला आहे. आता ज्या लोकांना त्यांच्या लग्नासाठी सोनं खरेदी करायचं आहे त्यांच्यासाठी केंद्र सरकारने नुकताच एक अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेतलाय. या बातमीनं आता ते लोक आनंदाने फुलून गेले आहेत. सोन्याचा भाव इतका खाली आला आहे की ज्यामुळे सराफा बाजारात अक्षरशः पाय ठेवायला जागा राहिली नाही, इतकी प्रचंड गर्दी झाली आहे. सरकारच्या या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे सोन्याचा फुगा फुटला. सोनं सामान्य माणसाच्या आवाक्यात आलं आहे. सराफा बाजारात उत्साहाचे वातावरण निर्माण झालं, कारण सोन्याच्या भावात विक्रमी घसरण झाली आहे. आजपासून सोन्याचे नवीन दर लागू होणार अशी माहिती सरकारकडून आली आहे, ज्यामुळे अखेर सोन्याचा वाढणारा भाव नियंत्रणात आला. सरकारने निर्णय घेतल्यानंतर सोन्याच्या भावामध्ये किती बदल झाला, आजचे सोन्याचे दर काय आहेत, चांदी किती रुपयांनी खाली पडले हे तर तुम्हाला सांगणारच आहे. पण खरं मार्केटमध्ये जो बदल झालाय तो एका भविष्यवाणीमुळे. एका अशी भविष्यवाणी की ज्यामध्ये सांगितले की दोन हजार सव्वीसमध्ये किती सोन्याचा भाव राहणार आहे. ही एक विचित्र भविष्यवाणी झाली आहे की जी ऐकून संपूर्ण मार्केटमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झालंय. एक भविष्यवाणी जिने संपूर्ण सराफा बाजारात खळबळ माजवली आहे. आज सराफा बाजारामध्ये सोन्या चांदीच्या भावात विक्रमी घसरण झाली आहे. ही भविष्यवाणी ऐकून सर्व मंत्री आश्चर्यचकित झाले आहेत. मग ही अशी काय भविष्यवाणी झाली आहे? दोन हजार सव्वीसमध्ये सोन्याच्या भावाविषयीची भविष्यवाणी काय आहे की ज्यामुळे सोन्याचे भाव इतके पडले आहेत? आजचा ताजा भाव नेमका काय आहे? आज अठरा कॅरेट सोन्याचा भाव नेमका किती आहे? चोवीस कॅरेट सोन्याचा भाव नेमका कितीने कमी झालाय? बावीस कॅरेट दागिन्याचं सोनं किती रुपयाने कमी झालंय, ज्यामुळे लोक अक्षरशः सोनं चांदी घ्यायला धावत आहेत? का लोकांची झुंबड उडाली आहे? आजचा ताजा भाव नेमका किती आहे? दोन हजार सव्वीसची अशी काय भविष्यवाणी आली की ज्यामुळे सराफा बाजारामध्ये सर्वात मोठी उलथापालथ झाली आहे? सर्व लोक बऱ्याच दिवसांपासून प्रतीक्षा करत होते की सोन्याचे भाव कधी कमी होतील, सोनं स्वस्त केव्हा होईल, आपल्याला खरेदी केव्हा करायला मिळेल. पण अखेर अखेर ती संधी आली आहे. सोन्याचे असे काय भाव बदललेत जे पाहून तुम्हाला आनंद होणार आहे. आजचे अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचे भाव जेव्हा तुम्ही ऐकणार तेव्हा तुम्ही इतके आनंदित व्हाल की तुम्ही लगेच सोनं खरेदी करायला जाणार आहात, कारण की सोने चांदीचा अखेर फुगा फुटला आणि त्यातल्या त्यात एक अशी भविष्यवाणी आली आहे जी दोन हजार सव्वीसला सोन्याच्या भावाच्या संदर्भात आहे. एक जानेवारीपासून सोन्याचा असा काय भाव बदलणार आहे या संदर्भात एक भविष्यवाणी आली, ज्यामुळे सोन्याचा भाव अक्षरशः गडगडलाय. मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या भावाने अक्षरशः लोकांना त्रस्त करून सोडलं होतं. दररोज नवनवीन उच्चांक हा भाव गाठत होता. काही तज्ज्ञ लोक म्हणत होते की सोनं आता दीड लाखाच्या वरती जाईल, तर काही लोक असं म्हणत होते दोन लाखाच्या पार होईल.
तेव्हा सोनं आकाशाला गवसणी घालत होतं, पण दिवाळीनंतर जो सोन्याचा उतरता क्रम सुरू झाला, हळूहळू सोनं उतरत होतं, शंभर दोनशेने वाढत होतं. पण आज असं काय झालंय की ज्यामुळे अक्षरशः मार्केटमध्ये प्रचंड गर्दी झाली, संपूर्ण मार्केट हादरलंय. काय सरकारने निर्णय घेतलाय, काय अशी वेगळी भविष्यवाणी आली की ज्यामुळे संपूर्ण मार्केटमध्ये तणाव निर्माण झाला? दोन हजार सव्वीसला असं किती रुपयांनी भाव राहणार आहे, दोन हजार सव्वीसमध्ये काय होणार आहे की ज्यामुळे लोक आजच खरेदी करायला पळत आहेत? पहा, तुम्हाला जर तुमच्या लग्नासाठी, विविध कार्यक्रमासाठी किंवा गुंतवणुकीसाठी जर सोनं खरेदी करायचं असेल तर शंभर टक्के तुम्ही ही माहिती पाहून घ्या, कारण की दोन हजार सव्वीसची भविष्यवाणी इतकी भयानक होती की ज्यामुळे सरकारने क्रांतिकारी निर्णय घेतला आणि ज्यामुळे सोन्यात पाच वर्षात झाली नव्हती तेवढी विक्रमी घसरण झाली आहे. पहा, सरकारच्या माध्यमातून एक सूचना देखील देण्यात आलेली आहे. पहा, तर रेट कमी झालेले आहेत जे पुढे लगेच सांगणार आहे. हे रेट कमी झालेले ऐकून तुम्ही लगेच धावत जाऊन सोनं खरेदी करायचं आहे की थांबायचं आहे? सोन्याचे भाव किती रुपयापर्यंत कमी होणार, दोन हजार सव्वीसची भविष्यवाणी नेमकी काय आहे, दोन हजार सव्वीसमध्ये सोन्याचं असं नेमकं काय होणार आहे? तुम्हाला लग्नासाठी किंवा गुंतवणुकीसाठी सोनं खरेदी करायचं असेल तर हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा, कारण की मी तुम्हाला ताज्या भावाबद्दल सांगणार आहे. आज सगळ्यात आधी आपण ताजा भाव काय आहे, अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचा भाव काय आहे, चांदीचा प्रतिग्रॅम काय भाव आहे ते आपण पाहतोय. आणि त्यानंतर दोन हजार सव्वीसची नवीन भविष्यवाणी काय आहे, काय भविष्यवाणी झाली सोन्याच्या बाबतीत की ज्यामुळे अक्षरशः लोक आज दुकानांमध्ये गर्दी करत आहेत. पहा, सगळ्यात पहिला आपण आजचे ताजे भाव जाणून घेऊयात आणि त्यानंतर भाव का वाढतायत, का कमी होत आहेत, दोन हजार सव्वीसची भविष्यवाणी काय आहे, सरकारने का निर्णय घेतलाय, सगळं सविस्तर तुम्हाला दोन मिनिटाच्या आत समजावून सांगणार आहे. पहा, जागतिक अस्थिरता सुरू होती, जगात भांडणं सुरू होते. सोन्याच्या दरवाढीचं सगळ्यात मोठं कारण होतं जगामध्ये सुरू असलेले भांडणं. त्यामुळे शेअर बाजार कोसळला होता आणि ज्यामुळे सोनं प्रचंड प्रमाणात वाढलं होतं. आंतरराष्ट्रीय तणाव वाढला की सोनं वाढतं आणि त्याचमुळे सोनं वाढलं होतं. लक्षात घ्या, दसऱ्याच्या वेळेसपासून जे सोनं वाढायला सुरुवात झाली होती तर दिवाळीपर्यंत सोन्याची घोडदौड अगदीच जबरदस्त रीतीने सुरू होती आणि अखेर या घोडदौडीला, या वेगाला कुठेतरी ब्रेक लागतोय. त्या ब्रेक लागण्यामागचं कारण जे आहे, कमी होण्यामागचं कारण जे आहे ते देखील तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे, कारण की जी भविष्यवाणी आली आहे ती अत्यंत भयानक आहे. पाहता ती भविष्यवाणी नेमकी काय आहे, दोन हजार सव्वीसमध्ये काय भाव राहणार आहे. पहा, जर तुम्हाला लॉंग टर्मसाठी सोनं घ्यायचं असेल, लग्नासाठी घ्यायचं असेल, काय असेल तर पहा दोन हजार सव्वीसला आता फार तर फार एक दीड महिन्याचा प्रश्न राहिला आहे. जर तुम्ही आता सोनं खरेदी केलं तर कदाचित तुम्ही फसाल, कारण की दोन हजार सव्वीसच्या बाबतीत एक महत्त्वाची भविष्यवाणी आत्ताच त्या ठिकाणी जाहीर झालेली आहे. ती ऐकल्याशिवाय तुम्ही व्हिडिओ बंद करू नका. पहा, दोन हजार सव्वीसला नेमकी काय भविष्यवाणी आली ती सगळ्यात आधी आपण जाणून घेऊयात आणि त्यानंतर लगेच त्यानंतर लगेच आजचा ताजा भाव काय आहे, आज सोनं अठरा कॅरेट काय भाव, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचा काय भाव आहे, चांदीचा प्रतिग्राम काय भाव आहे, सगळं सांगतो. पण दोन हजार सव्वीसची भविष्यवाणी काय, पहा तीन मुख्य अंदाज आलेले आहेत. पहा, खरं तर चार अंदाज आले होते, त्यातले तीन अंदाज हे एक्सपर्ट लोकांचे आहेत, म्हणजे तज्ज्ञ लोकांचे आहेत, पण चौथी ही भविष्यवाणी आहे आणि ती सगळ्यात भयंकर आहे. पहा, ही जर भविष्यवाणी लक्षपूर्वक तुम्ही लक्षात घेतली तर तुमचं सोन्यामध्ये नुकसान होणार आहे.
पहा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की दोन हजार सव्वीस मध्ये सोन्याचे भाव किती रुपयांनी वाढणार आहेत. तर याविषयी चार महत्त्वाच्या गोष्टी समोर आल्यात. दोन हजार सव्वीसला सोन्याचे भाव किती याही आहे तुमच्या मनात तयार झालेले आहेत.
तर पहा, ही एक अशी भविष्यवाणी आहे, अशा व्यक्तीने केली आहे, तर तिचा मृत्यू जो आहे तो शंभर दोनशे वर्षापूर्वीच झालेला आहे. पण ती अशी महिला होती की जिने कोरोना येणार असं सांगितलं होतं, तो कोरोना आला. इराण इस्रायलचं युद्ध होणार आहे आधीच सांगितलं होतं, ते झालं. अमेरिकेत बंदी येणार हेही सांगितलं होतं. नाईन इलेव्हनला अमेरिकेमध्ये झालेला हल्ला त्याविषयी माहिती दिली होती आणि सगळ्या भविष्यवाण्या खऱ्या ठरलेल्या आहेत. आणि त्यातल्या त्यात सोन्याच्या भावाविषयी दोन हजार सव्वीसला नेमकं काय होणार ही सगळ्यात मोठी भविष्यवाणी आत्ताच त्या ठिकाणी सादर झालेली आहे. पहा, तीन अंदाज आहेत. पहिला अंदाज दोन हजार सव्वीसमध्ये काय होईल? गोल्डमॅन सॅक्सच्या अंदाजानुसार एक लाख अडोतीस हजार रुपयांपर्यंत सोनं दहा ग्रॅमपर्यंत पोहोचेल. दुसरा अंदाज जॉन विल्स यांचा आहे, जो छप्पन हजार रुपये प्रति दहा ग्रॅमच्या आसपास सोनं खाली येऊ शकतं. आणि तिसरा अंदाज जो आहे तो म्हणजे सत्याहत्तर हजार ते सत्त्याण्णव हजार रुपयांच्या आसपास सोनं फिरू शकतं. तर असा अंदाज पण भविष्यवाणी बघा, भविष्यवाणीमुळं खरं तर सगळ्या मार्केटमध्ये धुमाकूळ घातलाय. पहा, भविष्यवाणी जी आहे दोन हजार सव्वीसमध्ये संपूर्ण जगाला हादरा देणारी ही भविष्यवाणी आहे. बघा, याच्यामध्ये असं सांगितलंय की दोन हजार सव्वीसमध्ये जी आर्थिक परिस्थिती आहे ती अतिशय बिघडणार आहे. पहा, शंभर वर्षापूर्वी एक अशी महिला जिचं नाव बाबा वांगा होतं, जी शंभर वर्षापूर्वी अंध महिला होती, जी त्या ठिकाणी तिचा मृत्यू झालेला आहे, पण ती अंध असताना देखील तिने जगाविषयी असंख्य भविष्यवाण्या लिहिलेल्या आहेत. तर त्यामध्ये तिने सांगितलं होतं की कॅश क्रॅश होणार आहे. कॅश क्रॅश म्हणजे एक प्रकारचं आर्थिक संकट दोन हजार सव्वीसमध्ये येणार आहे आणि अशा परिस्थितीत लोक स्वतःला वाचवण्यासाठी सोन्याकडे धाव घेतील. आणि इतिहासात जेव्हा जेव्हा आर्थिक संकट आलं तेव्हा तेव्हा सोन्याच्या किमती वीस ते पन्नास टक्क्यांनी वाढल्या आहेत आणि याच त्याच अंदाजानुसार सोन्याच्या किमती पंचवीस ते चाळीस टक्क्यांनी वाढू शकतात. म्हणजेच दोन हजार सव्वीसमध्ये दहा ग्रॅम सोन्याची किंमत एक लाख बासष्ट हजार पाचशे रुपये ते एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे रुपयांपर्यंत जाऊ शकते, अशी ही भविष्यवाणी वर्तवण्यात आली. आता तुमचं काय मत आहे? याआधी सरकारने नेमका असा काय निर्णय घेतला की ज्यामुळे सोने प्रचंड स्वस्त होणार आहे तो एकदा पाहू आणि त्यानंतर आज ते ताजे दर काय आहेत ते आपण लगेच पाहणार आहोत. सरकारने सोने आणि चांदीचे आधार आयात मूल्यामध्ये मोठी कपात केली आहे. या निर्णयामुळे सोन्या चांदीचे आयातदारांवरील कराचा बोजा कमी होतो आणि देशांतर्गत बाजारात किमती स्थिर ठेवण्यास मदत मिळते, ज्यामुळे सोन्याची आयात स्वस्त होते. याचा सीधा लाभ सामान्य ग्राहक, विशेषतः लग्नासाठी सोनं खरेदी करणाऱ्यांना होणार आहे. आजचे ताजे दर खालीलप्रमाणे आहेत. आता सर्वात आधी चांदीचे दर आपण पाहणार आहोत. आजचा जो शुद्ध चांदीचा दर आहे एकशे अठ्ठेचाळीस रुपये प्रति ग्रॅम आहे. त्यानुसार दहा ग्रॅम चांदीची किंमत एक हजार चारशे ऐंशी रुपये आहे आणि एक किलो चांदीचा दर एक लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये इतका आहे.
आता त्यानंतर वळूयात आपण सोन्याच्या दराकडे. पहा, सुरुवात करूया आपण अठरा कॅरेट सोन्याच्या दरापासून. आज अठरा कॅरेट सोन्याचा दर नऊ हजार तीनशे तेवीस रुपये प्रति ग्रॅम आहे. अठरा कॅरेट दहा ग्रॅमचा दर त्र्याण्णव हजार तीनशे तीस रुपये. बावीस कॅरेट दागिन्यांचं सोनं अकरा हजार अडुसष्ट रुपये प्रति ग्रॅम दराने उपलब्ध आहे. बावीस कॅरेट दहा ग्रॅम सोन्याचा दर एक लाख दहा हजार आठशे ऐंशी रुपये, तर चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याचा दर बारा हजार दोनशे दहा रुपये प्रति ग्रॅम आहे. तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याचा दर एक लाख बावीस हजार शंभर रुपये. याचे दहा ग्रॅमचे दर अनुक्रमे नऊ त्र्याण्णव हजार तीनशे तीस रुपये, एक लाख दहा हजार आठशे ऐंशी रुपये आणि एक लाख बावीस हजार शंभर रुपये इतके असतील. तुम्ही नवीन दर पाहिले आणि अनेक तर्कवितर्क समोर आले आहेत. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, जर तुम्हाला आता विवाह समारंभासाठी किंवा गुंतवणुकीसाठी सुवर्ण खरेदी करायचे असेल तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या गरजेनुसार निर्णय घ्यावा लागेल. तज्ज्ञ व्यक्तींचे असे मत आहे की जर तुमच्या कुटुंबात पुढील दोन ते चार महिन्यात विवाह असेल तर तुमच्यासमोर सुवर्ण खरेदीचा मोठा प्रश्न उभा राहिला आहे. यासाठी तुम्ही आता हळूहळू टप्प्याटप्प्याने थोडे थोडे सुवर्ण विकत घेत राहावे. उदाहरणादाखल, तुम्हाला पाच तोळे सुवर्ण खरेदी करायचे असेल म्हणजे पन्नास ग्रॅम, तर तुम्ही प्रत्येक मासात दहा ग्रॅम सुवर्ण खरेदी करण्याचा एक नियम तयार करू शकता. यामुळे काय होईल, तुम्हाला प्रत्येक दराचा लाभ मिळेल. समजा आजचा दर वेगळा आहे आणि उद्याचा दर बदलला तरी तुम्हाला सरासरीचा फायदा म्हणजे ॲव्हरेजिंग होईल. भावात वाढ झाली किंवा घट झाली तरी तुम्हाला फारसा फरक जाणवणार नाही. त्यामुळे सुवर्ण टप्प्याटप्प्याने घ्या. ज्यांना गुंतवणूक करायची आहे त्यांनी भाव कमी होण्याची वाट पाहू शकतात, असे काही जाणकारांकडून सांगण्यात आले आहे. अंतिम निर्णय घेण्यापूर्वी काही महत्त्वाचे मुद्दे तुम्ही ध्यानात घ्या. अफवांवर विश्वास ठेवू नका. सोशल मीडिया किंवा व्हॉट्सॲपवर येणाऱ्या कोणत्याही संदेशावर डोळे मिटून विश्वास ठेवू नका. अंतिम मत, जर तुमच्या घरात पुढील काही काळात विवाह असेल तर तज्ज्ञांचा स्पष्ट अभिप्राय आहे, टप्प्याटप्प्याने सुवर्ण खरेदी करा म्हणजे ॲव्हरेजिंग. सध्याचे दर कमी झाले असले तरी येणाऱ्या काळात काय होईल याची निश्चिती नसल्यामुळे एकाच वेळी मोठी खरेदी करण्याऐवजी थोडे थोडे सुवर्ण घेत राहा. यामुळे तुम्हाला सरासरी किमतीचा फायदा मिळेल. लक्षात ठेवा, सोशल मीडिया किंवा व्हॉट्सॲपवर प्रसारित होणाऱ्या कोणत्याही संदेशावर लगेच विश्वास ठेवू नका. खरेदी करण्यापूर्वी अधिकृत माहिती मिळवा आणि तुमची गरज ओळखा.